नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणपती बाप्पाच्या आरतीसाठी निरंजनात लागणाऱ्या फुलवाती कशा तयार करायच्या. तर आता आपण फुलवाती बनवायला घेऊया. फुलवाती बनवण्यासाठी पांढरा शुभ्र कापूस घेतलेला आहे. आता त्याच्यातलं थोडासा कापूस काढून घेऊया. कापूस असा थोडासा पिंजून घ्यायचा. असं पातळसर पिंजून घ्यायचा आणि परत एकदा कापसाचा एक छोटासा तुकडा घेऊन त्याची छोटी गोळी करायची, त्याच्या आतमध्ये ठेवायची आणि हा भाग असा गोलाकार करून वरचा भाग थोडा असा ओढून घ्यायचा. इथे मी छोट्या वाटीत पाणी घेतलेलं आहे. तर हा वरचा भाग आहे, त्याला थोडासा पाण्याचा हात लावून असं घट्ट दाबून घ्यायचं. असं थोडा हा भाग कमी वाटला तर थोडासा छोटासा कापसाचा तुकडा घेऊन त्याला जोडून घ्यायचा असा. याप्रमाणे आपल्या फुलवाती तयार होतात. तर अशा आपण फुलवाती बनवून घेऊया. आपण अजून एक बघूया. कापूस असा सैलसर पिंजून घ्यायचा थोडा. छोटी एक कापसाची गोळी तयार करून मध्ये ठेवायची. असा गोलाकार करून वरचा भाग थोडासा ओढून पाण्याचा हात लावून अशी घट्ट पीळ मारून घ्यायची.
आता ह्याप्रमाणे आपण सर्व फुलवाती बनवून घेऊया. इथे मी सर्व फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत. आता निरंजनामध्ये ठेवताना थोडंसं तूप, वितळवलेलं तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये बुडवून ठेवायच्या आणि निरंजनात घालताना दोन दोन वाती अशा उभ्या ठेवायच्या आणि प्रज्वलित करायच्या. इथे आपल्या आरतीसाठी फुलवाती बनवून तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.